देवेंद्रजींच्या कार्यालयाबाहेर जे काही तोडफोड महिलेनं केलं ती अत्यंत गंभीर प्रकार आहेत खरं म्हणजे या संदर्भामध्ये त्या महिलेची मानसिकता तपासण्याची आवश्यकता आहे की कुठल्या मानसिकतेतनं त्यांनी केलं की या ठिकाणी काही उद्देशानं कोणी षडयंत्र रचून अशा प्रकारची गोष्ट आपल्या राजकीय अभिनिवेशात देवेंद्रजींना टार्गेट करण्याच्या दृष्टीनं किंवा सरकारची प्रतिमा गृह विभागाची प्रतिमा मलीन करण्याच्या दृष्टीनं केले याची चौकशी होण्याची आवश्यकता आहे मला वाटतं तात्काळ पोलिसांनी या विषयातली सत्यस्थिती जनतेसमोर आणण्याची आवश्यकता आहे कारण प्रत्येक गोष्टीचं राजकारण विरोधी पक्ष त्या ठिकाणी करतोय कारण विरोधी पक्षाला सर्वार्थानं देवेंद्रजी त्या ठिकाणी डोळे झाले त्यामुळे कधी जातीपातीचं कधी आरक्षण राजकीय टिप्पण्या न करता विलन बनवणं टार्गेट बनवणं हे सुरू आहे अशा प्रकारे कुठलं षडयंत्र आहे का ही तपासण्याची आवश्यकता आहे सिक्युरिटीतना कशी गेली या राज्यामध्ये जनतेला सर्वसामान्य जनतेला ॲक्सेस आहे सिक्युरिटीने अर्थात तपासला असणार ती काही शस्त्रं घेऊन रिवॉल्वर घेऊन गेली नव्हती तथापि पास का नव्हता या सगळ्या गोष्टींची माहिती घेऊन महाराष्ट्रातील जनतेसमोर सत्यस्थिती त्या ठिकाणी येणे आवश्यक आहे जेणेकरून याचा राजकीय त्या ठिकाणी वापर अशा गंभीर कृत्याचा कोणी करणार नाही